नमस्कार रसिक मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि आपल्या संविधानकारांनी जे संविधान निर्माण केलं, त्या संविधानानुसार लोकशाही व्यवस्था आपण आपल्या देशासाठी स्वीकारलेली आहे. आणि या लोकशाही व्यवस्थेमध्येच आपण बघतो की आजपर्यंत आपला 75 वर्षांचा प्रवास जवळपास झाला आहे. आणि या 75 वर्षामध्ये खरं तर आपला जो स्थायी भाव आहे तो आपल्यावर हजारो वर्ष राजेशाही आपल्या देशामध्ये होती, परंतु गेल्या 75 वर्षामध्ये लोकशाही आपण स्वीकारली, परंतु ती पूर्णपणे आपल्या अंगामध्ये आणखी भिनली नाही. अशा अनेक गोष्टींवरून, अनेक उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं. आणि याच आशयाची एक कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे लोकशाही. देश माझा, देश माझा लोकशाही नावाचं गाव आहे. देश माझा लोकशाही नावाचं गाव आहे. प्रत्येक गल्लीबोळात सर्व धर्म समभाव आहे. देश माझा लोकशाही नावाचं गाव आहे. प्रत्येक गल्लीबोळात सर्व धर्म समभाव आहे. कुठे हिरवा, कुठे भगवा आणि कुठे निळा, तरीही समानतेचा आव आहे. कुठे हिरवा, कुठे भगवा आणि कुठे निळा, तरीही समानतेचा आव आहे. महापुरुषांना वाटले आम्ही जातीच्या आधारावर, महापुरुषांना वाटले आम्ही जातीच्या आधारावर, तरीही प्रत्येकाच्या ओठांवर देशभक्तीचा जयजयकार आहे. महापुरुषांना वाटले आम्ही जातीच्या आधारावर, तरीही प्रत्येकाच्या ओठांवर देशभक्तीचा जयजयकार आहे. झुंडशाही माजली प्रत्येक गावात, झुंडशाही माजली प्रत्येक गावात, तरी कायद्याचं म्हणे राज्य आहे, तरी कायद्याचं म्हणे राज्य आहे. मूठभर धनदांडग्याच्या तालावर, मूठभर धनदांडग्यांच्या तालावर नाचते इथली न्यायव्यवस्था. मूठभर धनदांडग्यांच्या तालावर नाचते इथली न्यायव्यवस्था. तरी न्यायमंदिरात आम्हा भक्तांचा भाव आहे, तरी त्या न्यायमंदिरात आम्हा भक्तांचा भाव आहे. विषमतेचे साखळदंड अजूनही, विषमतेचे साखळदंड अजूनही आमच्या पायात पैंजण घातल्यासारखे. विषमतेचे साखळदंड अजूनही आमच्या पायात पैंजण घातल्यासारखे. समतेच्या मुळावर रोज रोज घाव आहे, समतेच्या मुळावर रोज रोज घाव आहे. कायदा पिडतो दुबळ्या जनतेला, कायदा पिडतो दुबळ्या जनतेला, आणि मुजोरांना कायद्याचा सलाम आहे, आणि मुजोरांना कायद्याचा सलाम आहे. लोकशाहीत म्हणे लोकांना न्याय आहे, लोकशाहीत म्हणे लोकांना न्याय आहे. दिसत नसला तरीही प्रत्येकाला लोकशाहीचा अभिमान आहे, दिसत नसला तरीही प्रत्येकाला लोकशाहीचा अभिमान आहे. धन्यवाद.